मला वाटतं आदरणीय भुजबळ साहेब हे फार मोठे नेते आहेत आणि त्यांचा त्रागा मी समजू शकतो, कारण जी काही आधी चर्चा झाली होती, आता विशेषतः जातनिहाय जनगणना होत असताना ओबीसीचा कॉलम जातनिहाय जनगणनेमध्ये नाही अशी परिस्थिती असताना माननीय भुजबळ साहेबांसारखा एक वरिष्ठ नेता हा संसदेत असणं ही फार महत्वाची गोष्ट होती. आणि जी काही प्राथमिक चर्चा ही दादांच्या आमच्याबरोबर झाली होती त्यामध्ये एकदा ओघाने दादांनी सांगितलं होतं की कदाचित भुजबळ साहेब हे राज्यसभेवर असतील अशी एक चर्चा ही आमची अंतर्गत झाली होती. आणि आता मात्र इतका सामाजिक प्रश्नाची जाण असणारा नेता न जाता कोट्यवधी रुपये घेऊन निवडणूक रणनीती विकणारी व्यक्ती राज्यसभेवर जाण्याची जर चर्चा येत असेल तर त्यामुळे कदाचित भुजबळ साहेब हे अस्वस्थ असतील, मला कल्पना नाही, हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. आणि दुसरी महत्वाचा बाब ही आहे की त्यांना या चर्चेत घेतलं किंवा का घेतलं नाही हा त्यांचा अंतर्गत विषय आहे, त्यामुळे त्याविषयी मी उगाच भाष्य करणं योग्य. यामध्ये तुमच्याच माध्यमातून एक व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. म्हणजे मला वाटतं भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अवघ्या काही दिवसातला जो व्हिडिओ आपण एकदा तपासून बघा, यामध्ये भुजबळ साहेबांच्या राज्यसभेविषयी सुतोवाच.